बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur शहरात महापालिकेची 54 उद्याने आहेत. त्यातील अनेक उद्यानांमधील खेळणी मोडलेली आहेत. रंकाळा परिसरातील उद्यानामध्ये लहान मुलांसाठी असलेली घसरगुंडी आणि त्याच्या वॉकवेला मोठे भगदाड पडल्यानं ते मुलांच्या खेळण्यासाठी धोकादायक बनले. त्याबद्दल महापालिका प्रशासनाला अनेक वेळा सांगून देखील कारवाई होत नसल्यानं आम आदमी पार्टीनं महापालिकेसमोर खेळणी रचून अनोखं आंदोलन केलं. यावेळी मोडक्या खेळणीवर खेळताना दुखापत झाल्यास महापालिका प्रशासन जबाबदारी घेणार का, असा सवाल आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई यांनी केला. तसंच मोडकी खेळणी त्वरित काढून त्या ठिकाणी 15 दिवसात नवीन खेळणी बसवण्यात यावी, अशी मागणीही आपच्या वतीनं करण्यात आली.
महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये 54 बाग आहेत. या 54 बागांमध्ये जी खेळणी आहेत ती अतिशय दुरावस्थेमध्ये आहेत. ती मुलांना सुस्थितीत खेळण्यासाठी मिळत नाही आहेत. मे महिना सुरू झाला आहे. मे महिन्यात खास करून मुलं गावाला येतात, मामाकडे येतात, आजीला येतात आणि रंकाळा हे कोल्हापूरचं आकर्षण आहे. रंकाळ्यावरची जर बाग बघितली तर त्याच्यामध्ये रोपवे आणि घसरगुंडीला मोठमोठी भगदाडं पडलेत आणि त्याच्यामुळं त्याच्यावर खेळणं धोकादायक आहे. मागच्या महिन्यात तशीच एखादी दुर्दैवी घटना झालेली आहे. एका मुलीचा त्याच्यामध्ये हात फ्रॅक्चर झाला होता, सुदैवानं हात काढावा लागला नाही. आणि आम्ही सातत्यानं महानगरपालिकेला हे सांगतोय की कुठंतरी ही खेळणी सुस्थितीत करा. दुर्लक्ष केल्यामुळं आज आम्ही नाईलाजानं महानगरपालिकेच्या समोर हे प्रतिकात्मक आंदोलन करतोय. या आंदोलनातनं धडा घेऊन महानगरपालिकेनं जर खेळणी सुस्थितीत येणाऱ्या 15 दिवसात केली नाहीत तर मग मात्र त्यांच्या घरासमोर असं प्रतिकात्मक आंदोलन करू आणि खेळणी दुरुस्त करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, विजय हेगडे, प्रसाद सुतार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.